तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
धाड गावात फटाक्यांमुळे निर्माण झालेला किरकोळ वाद दोन गटांमध्ये दंगल सदृश स्थितीत बदलल्याने गावात मोठा तणाव निर्माण झाला होता. 30 नोव्हेंबर रोजी मिरवणुकीदरम्यान फटाके फोडल्यामुळे सुरू झालेल्या वादामुळे दोन्ही गटांमध्ये दगडफेक झाली आणि वाहनांची जाळपोळ करण्यात आली. पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनेच्या दिवशी संतप्त जमावावर नियंत्रण ठेवण्यासाठी बुलढाणा येथून अतिरिक्त पोलीस दल आणि दंगा काबू पथक धाड येथे दाखल झाले. या दंगलीत 6 दुचाकी, 2 ऑटो, हातगाड्या, हॉटेलचा साहित्य आणि काही दुकाने जाळण्यात आली. याशिवाय मोठ्या प्रमाणात वाहनांचे नुकसान झाले. रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी गावात गस्त घालत दंगलखोरांचा शोध घेतला. दुसऱ्या दिवशी 1 डिसेंबर रोजी गावात तणावपूर्ण शांतता होती. पोलिसांनी दोन्ही गटांविरुद्ध गुन्हे दाखल करून 18 जणांना अटक केली. या आरोपींना न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. यावेळी गावात तगडा पोलिस बंदोबस्त ठेवण्यात आला. प्रतापराव जाधव यांनी धाड गावाला भेट देत घटनास्थळी पाहणी केली. त्यांनी घटनेच्या मुळाशी जाऊन दंगल घडवून आणणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. मात्र निर्दोष नागरिकांना त्रास होणार नाही याचीही काळजी घेण्याचे निर्देश त्यांनी पोलिसांना दिले. गावातील नागरिकांनी एकोप्याचे वातावरण निर्माण करण्यासाठी परस्पर सहकार्य करण्याचे आवाहन केंद्रीय मंत्र्यांनी केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ओम सिंग राजपूत, निलेश गुजर आणि पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सुधीर पाटील व नरेंद्र पेदोरे उपस्थित होते. गेल्या काही काळात जिल्ह्यात दंगलीच्या घटना वारंवार घडत असल्याने संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करणे आवश्यक असल्याचे जाधव यांनी स्पष्ट केले. धाड गावातील दंगलग्रस्त वातावरण पुन्हा शांत करण्यासाठी प्रशासन सतर्क आहे. गावातील परिस्थिती पुन्हा सुरळीत करण्यासाठी पोलीस आणि स्थानिक प्रशासन अथक प्रयत्न करत आहेत. नागरिकांनी शांतता राखून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन वारंवार केले जात आहे. गावातील तणावग्रस्त परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आले असले तरी या घटनेने जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या स्थितीवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.